बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ता एक अशी नवीन खरेदी झाली, तर मालकांशी चर्चा करू आपण आणि त्यांचं नाव जाणून घेऊ, काय कशी खरेदी, काय कसं अचानक ठरलं. त्यांच्याकडे बी खूप मोठा गोठा आहे आणि तर प्रथम त्यांचं नाव जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शशिकांत मदन दुदुस्कर, मुक्काम पोस्ट बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, आता देशी गाई, आता तुमच्याकडे बी गोठा आहे HF गोरांचा, तरी आता साधी गाई पाळायचं कारण काय?
आमच्याकडं पहिल्या बी देशी गायी होत्या आणि एक आपल्याला छंद आहे की खिल्लार बैल जोपासण्याचा आणि देशी गाय, तर आपल्याला हिच्यापासून एक जातीवंत देशी बैल तयार करायचा आपल्याला घरचा.
हां. बर, घरचा.
त्यासाठी आपण आणलेले आणि एक आपल्या घरी दावणीला आपला गोठा आहे, पण त्यात आपल्याला आता मध्यंतरी आमच्याकडे नव्हत्या गायी, म्हणून आता परत हे एक आपण पहिलारूच आहे दोन दात, तर अशी एक खिल्लार देशी गाय आपण केलेली आहे खरेदी.
हां. हां. बर.
हो, मग काय तुझ्याबरोबरच आहे मी.
अरे तो बी मालकच आहे बाबा.
अरे हो, जर ओळख काय आपली काय माझी तरी आहे ना.
अरे नवीनच आहे ना. हा,
जर तर पलीकडे हात लाव. हा हा, बस इथे आता ये.
तर त्यांचे बंधू आहेत किंवा मित्र आहेत ते जरा थोडं सांगतील. नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश रामचंद्र भोसले, राहणार बावधन.
हां. आता ही गाई कुठनं खरेदी केली किंवा बाबा गाई घ्यायची काय ठरलेलं नियोजन जराशी त्या संदर्भात?
गाय आम्ही आता वर्ष झालं, एक वर्ष झालं गाय देशी गाय पाहिजे होत्या शशिकांतला.
बर.
त्या शोधात होतो आम्ही. आमचे मित्र, माझे सहकारी कामाला आम्ही एकत्रच आहे.
बर.
राहणार सातारा गोडोली.
हां. बर.
त्यांची गाय होती पहिला रुई. ते म्हणजे आम्हाला द्यायची गाय आणि आम्हाला मग त्यांनी आपलं आम्ही गेलो, त्यांना पसंत पडली आणि आम्ही आणली गाय.
आम्ही एक वर्ष झालं गायचं तपासातच होतो की आपल्याला एक जातीवंत देशी खिल्लार गाय पाहिजे, तर मग आम्हाला त्या सर्व गुण संपन्न अशी गाय भेटलेली आहे.
आणि गाय हा त्यांनी पण गाय भरपूर जपलेली आमच्या मित्रांनी.
हां.
त्यांचं नाव सांग.
त्यांचं नाव बघा गोडोली प्रशांत मारुतराव शेडगे.
बर. ते कुठले स्थायिक कुठे आहेत आत्ता ना पहिले कुठले?
आता पहिलं त्यांचं गाव बावधनच आहे, शेडगे.
बर. बर.
ते आत्ता उडतारमध्ये राहत होते स्थायिक, म्हणजे पहिल्यापासून उडतारमध्ये, आणि आता सातारमध्ये गोडोलीत राहतात.
हां. बर.
त्यांची एकच इच्छा होती की देशी गाय पाळण्यामागं ते शहरात असून सुद्धा गाय पाळत होते. फक्त की ह्या गायपासून आम्हाला सुद्धा त्यांनी सांगितलं की हिला खूण झाला तर बागाडाला झोपावा,
जपावं.
होय.
पाच पावलं आणि झोपताना मला बोलवावं, एवढं त्यांची इच्छा.
होय, त्यांची एक देवावर असली आपल्या भैरवनाथावर श्रद्धा त्यांची.
त्यांनी हो हो, श्रद्धा श्रद्धा भरपूर श्रद्धा त्यांची. पण बाहेर जरी कुटुंब राहत असलं तरी वरचेवरच देवाला जाणं येणं आहे त्यांचं.
बर.
तर आपण त्यांचा गोठा बी बघू. चला जाऊ दे.
चल, ये. दादा खोल पुढे.
त्यांना कधीच असं बघितलं नाही.
नाही ना, त्यामुळे
चौक बघ कसा आहे. का? तर बोल धर इसनी
कसं आहे, घसरं बिसरल सावकाश.
हो नाही, आता तिथं नाही मारतोय, पळत नाही.
त्यांचा गोठा पाहू. ते फौजी आहेत. आता रिटायर झाल्यानंतर काय करायचं, तर गावाकडे येऊन शेती करायची त्यांना छंद आहे. आणि साध्या आता ते पोलीसमध्ये बी त्यांना हे आलं होतं लेटर की भरती झाली ते परत पुन्हा मिलिटरीची 15-16 वर्ष सर्व्हिस करून
नोकरी लागली पोलीस मध्ये, त्यांनी केली नाही, नाही केली
आताच बांधू.
म्हणजे आता
आता ते त्यांना हा सर्व व्यवसाय, दूध व्यवसाय केला आहे.
बाहेर बाहेरचा मोकळं वाटा नको आता.
हा त्यांचा हा हा गोठा आहे बघा. नामांकित जातीवंत अशा गाय आहेत. 25-26 अशा जर्सी गाया सांभाळल्या त्यांना आणि मुक्त गोठा बी केलाय त्यांना.
बाहेर मुक्त गोठे
बघा कशा अप्रतिम असं संगोपन त्यांना. 2-2 लाख रुपयाच्या गाया आहेत अशा नामांकित जातीवंत अशा आणि चांगल्या मोठ्या गाया त्यांना चांगला नाद असल्यामुळं त्यांना सांभाळल्यात. आणि आता आपण कुठं बांधणार आहे? बांधा कुठं तरी चालू ना.
आता आताच बांधणार की हो काय मुक्त गोठा
त्यांचं त्यांचं काढ जरा, त्यांची गाय बघ कशी जाते, कोण आले.
ही बघा, हे मुक्त गोठ आहे.
तर.
नमस्कार, मी माजी सैनिक आहे. 17 वर्ष देश सेवा करून रिटायर झाल्यानंतर मग आता एक 3 वर्ष झाले आपण हे सर्व गोटा व्यवस्थापन केलं.
हा
आपल्याला सर्व्हिस बी लागली होती, पण एक आपला छंद जोपासायचा आहे एक खिल्लारचा, म्हणून मग आपण परत हे सर्व सोडून शेती, जय जवान जय किसान हा एक नारा आपण चालू ठेवलेला आहे आणि भविष्यात चालू राहील असे बी आपल्याला काही त्यात शंका नाही.
हा हा
आणि अशी जातीवंत जनावर आपण तयार करूया.
बरं, आता 17 वर्ष सर्व्हिस झाली देशसेवेसाठी, काय अनुभव तिथलं जराशी आम्हाला थोडं सांग.
अनुभव असा आहे की एक संघर्ष आहे मोठा आणि तो प्रत्येकाच्या जीवनात यावा असं मला वाटतं.
होय.
की आल्यानंतर आपल्याला एक सर्वस्व व्यवस्थित पाहता येते. आता आपण देशसेवेसाठी एक 17 वर्षे घालवले, आता कुटुंबासाठी इथून पुढचं आपलं सर्व हे करावं. नातांच्यासाठी एक आपल्याला भैरवनाथ श्रद्धा आहे, त्यासाठी एक आपण बैल तयार व्हावा एक चांगला घरचा साज, म्हणून ही जातीवंत गाय आम्ही एक वर्ष ते 2 वर्ष झाल्यापासून बघत होतो.
हा. म्हणजे
त्या आमचे मित्र गणेश भोसले यांचे मित्र आहेत तिथं गौरीशंकरला, त्यांनी आम्हाला ही जातीवंत काही बघून दिली, त्यांचे सुद्धा आभार.
हा. बरं, आता आपण बरीच अशी गाय आहेत तुमच्याकडे, वासरं आहेत. एक बैल आणून आपण डायरेक्ट बगाडाला वर्षभर समजून झोपू शकतो, पण एक घरचाच का झोपायचा त्याबद्दल थोडं सांग.
आता मी ह्या गाया पार एक 1.25 लाख ते 1.5 लाखाची एक एक गाय सुद्धा आणलेली आहे मी ह्या गोट्यात.
हा.
फक्त एक आपल्या वडिलांना, माझ्या वडिलांचं नाव मदन दुदुस्कर, त्यांना एक चांगला छंद होता की बगाडासाठी बैल ठेवायचा आणि मला बी एक असं वाटतं की आपला घरचा बैल तयार करायचा नाताच्या.
म्हणजे घरचा बैल झोपण्यात तयार करून मजा येते असं.
घरचा बैल करूनच त्यात नाही ते काय विकत मी 1.5 लाखाची बी गाय आणली, बघाल तुम्ही गाया आहेत आपल्याकडे, फक्त एक घरचाच बैल आपल्याला तयार करायचा.
हो, बघितलं. हा.
एक आपली श्रद्धा आहे तर घरचीच वस्तू आपण तिथे ठेवायची आपल्या.
धन्यवाद.
हा,
आपल्या कॅमेऱ्यात काढ फोटो दी की काय आधी आधी
कुठला फोटो?
अहो, मी ह्यालाच टाकणार आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
फोटो काय नाही ते त्याच्यामुळे हा माणसाला नाही तर गाई अशा उभ्या राहून
ते नको हे कर.
तुम्ही चढावर
अरे कशी चढ रे?
ती चालली तुझी वाटत.